MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
सत्याला बुलेटिनमध्ये मी रामदास वाडीकर. जागर स्त्री शक्तीचा आवाज कर्तृत्वाचा या विशेष कार्यक्रमात आज आपल्याबरोबर आहेत मावळ तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा दीपालीताई गराडे. ताई, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. काय सांगाल तुमचं बालपण?
बालपणाबद्दल सांगायचं झालं तर लहानपण देगा देवा हे सगळ्यांच्या ओठी मोठं झाल्यानंतर येतं, पण खरंच लहानपण म्हणजे खूप किमतीचं असते, त्याला खूप मौल्यवान काळ येतो आपल्या स आयुष्यामधला. ना सुखदुःखाची जाणीव असते ना कुठल्या गोष्टीची म्हणजे विचार, टेन्शन ह्या गोष्टीपासून अलिप्त असं बालपण असतं. आणि आम्ही देखील तसंच आमचं बालपण खूप छान पद्धतीने जमलो जगलो. शेतात जाणं, आईवडिलांसोबत काम करणं किंवा शाळेत जाणं, दंगा मस्ती, भांडण तंटे, बहीण भावंड एकत्र खेळणं, खूप छान पद्धतीने आम्ही हे बालपण जगलो. आयुष्यामध्ये आमच्या त्यावेळेस आजोबाही खूप म्हणजे त्या आठवते मला की होते माझे आजोबा. साधारण एक सहा वर्षाची असताना माझे आजोबा गेले असतील. आजी काय आत्तापर्यंत सोबत होती, मग सगळेजण सोबत होते. खूप मोठा आमचा परिवार आहे, सगळेजण आम्ही एकत्र खूप छान आयुष्य जगलो.
राजकारणाची तुमची काय पार्श्वभूमिका? तुम्ही मावळ तालुक्यातल्या राजकारणात सक्रिय दिसताय.
राजकारणाची पार्श्वभूमी आहे, परंतु कोणाला अशी राजकीय पार्श्वभूमी असेल असं मला वाटत नाही. माझी पार्श्वभूमी तेवढी ताकदीची देखील आहे आणि खडतर देखील आहे. खऱ्या अर्थाने माझे वडील हे हिंजवडीच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत पॅनलचे पॅनल प्रमुख राहिले होते. त्यावेळेला माझ्या आईला देखील उमेदवारी होती. आणि खरं सांगायचं झालं तर एक साधारण पंधरा वर्ष एक हाती सत्ता असल्यामुळं प्रत्येकाला नवीन चेहऱ्याला संधी असावी, प्रत्येकाला नेतृत्व असावं अशी माझ्या वडिलांची एक प्रामाणिक धारणा होती. त्या माध्यमातून त्यांनी एका पॅनलची देखील उभारणी केली आणि त्यावेळी साधारण तेरा उमेदवार असायचे, त्यातून दहा उमेदवार वडिलांनी विजयी केले. खूप म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट होती. सांगायचं झालं तर साधारण गुरुवारी आमच्या या इलेक्शनची विजयी मिरवणूक झाली आणि एवढंच नव्हे तर निवडून आलेले सर्व उमेदवार हे त्यांनी त्यांच्या वानवडीमध्ये वडील माझे कामाला होते, तिथं सगळ्यांना सन्मानासाठी त्यांचा सत्कार वगैरे करण्यासाठी पूर्ण पॅनल त्या ठिकाणी घेऊन गेले. खूप ताकदीचं त्यांचं राजकीय वाटचाल होती आणि खूप तडजोडीतनं त्यांनी हा विजय प्राप्त केलेला होता. परंतु खरं सांगायचं झालं ना तर गुरुवारची ही विजयी मिरवणूक निघाली आणि रविवारी माझ्या वडिलांवर एक छोटासा अपघात झाला. कारण काही एवढं मोठं नाही आहे, परंतु त्यांना त्यात त्यांचा जीव गमवावा लागला हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. कारण की ज्या दिवशी आपल्या पाठीमागचं वडिलांचं छत्र जातं ती जागा आयुष्यात कोणी परत घेऊ शकत नाही.
वडिलांच्या माझ्या खरं सांगायचं ना तर ज्या घरातनं विजयी मिरवणूक निघाली तिथनं वडिलांची अंत्ययात्रा निघाली. एवढा वाईट अनुभव राजकीय वाटचालीतला आमच्या सर्व कुटुंबाचा आहे. सावरायला देखील आम्हाला खूप वेळ लागला आहे. परंतु आईबद्दल सुद्धा एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटती की माझी आई देखील ही विजयी मिरवणूक झाली त्याच्यानंतर वडील आमच्यातनं नाहीसे झाले, परंतु त्यानंतर एकही दिवशी म्हणजे सलग पाच वर्ष ग्रामपंचायतचा उंबरठा देखील तिने ओलांडला नाही. कारण की राजकारण थोड्या दिवसाचं होतं, परंतु आपल्या आयुष्याची म्हणजे आयुष्य आमचं पूर्ण सर्वांचं उद्ध्वस्त झालेलं होतं. एवढा चांगला कर्तृत्ववान माणूस आमच्या कुटुंबातून निघून गेला होता. आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर मला पहिली संधी उमेदवारीची आली. खरंच सगळ्यांची मनापासून इच्छा होती, सासरच्या माहेरच्या दोन्ही कुटुंबाची इच्छा होती की आपल्या घराला राजकीय नेतृत्व भेटते. आणि तसं पाहिलं तर राजकीय वारसा हा माझ्या माहेरी देखील होता आणि सासरी देखील राजकीय वारसा आहे. माझे दीर पण मुरलीभाऊ गराडे हे देखील बरेच वर्ष सरपंच राहिलेले आहेत धामणे गावचे. एक हाती सत्ता ही आमच्या सासरच्या कुटुंबात देखील होती. परंतु मला जेव्हा संधी मिळाली, खूप जण अति उत्साहामध्ये सगळेजण तयारीला लागले, फॉर्म भरला गेला, निवडणूक झाली, विजय झाला. परंतु विजय होत असताना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ज्या दिवशी माझा निकाल लागला सगळ्यांनी मला शुभेच्छापर फोन केले, सगळ्यांनी आशीर्वाद दिले, पुढच्या वाटचालीसाठी देखील सगळ्यांनी इच्छा व्यक्त केल्या. परंतु एक व्यक्ती त्याच्यामध्ये अशी होती, म्हणजे तो म्हणजे माझा भाऊ होता, की तो म्हणला की आपल्या पप्पांचं स्वप्न तू पूर्ण केलं आणि आता तू भले सरपंच नको होऊ, पण ज्या दिवशी तू निवडून आली ना तीच माझ्यासाठी सगळ्यात अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते वाक्य मी त्याचं कधीच विसरू शकत नाही आणि तेच वाक्य खऱ्या अर्थाने मला प्रेरणा देऊन जातं. माणूस म्हणतं की पदावर गेलं की माणूस हवेत जातं, परंतु माझे पाय जमिनीला टेकून का आहेत ना, तर ते भावाच्या वाक्यासाठी आहे की बाबा तू निवडून आली, आज जनतेने तुम्हाला निवडून देणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे त्याची ताकद काय असती ती मला त्याच्या एका वाक्यातनं कळाली की आज मी खूप मोठं यश संपादन केलेलं आहे आयुष्यामधलं.
वडिलांचं अकाली निधन होणं आणि भावाची पाठराखण करणं हा तुमच्या आयुष्यातला प्लस आणि मायनस हे जरी दोन्ही पॉईंट्स असले तरी सरपंच म्हणून तुमच्या ग्रामपंचायतली गावातली कारकीर्द कशी राहिली?
सरपंच म्हणून काम करत असताना ज्या दिवशी माझी निवड झाली सरपंच पदावर, तर खऱ्या अर्थाने आनंद हा जगावेगळाच असतो सगळ्यांसाठी, आई वडिलांसाठी म्हणा, सासू सासऱ्यांसाठी, घरातल्या सगळ्यांसाठी हा आनंद खूप चांग म्हणजे अनपेक्षित होता आणि शब्द नाही येत तो आनंद काय होता ते वर्णन करायला.
नाही, तुमची ग्रामपंचायतची कामं काय होती?
परंतु ज्या दिवशी सरपंच झाले त्या दिवशी सगळ्यांनी अभिमानानेच कौतुक केलं आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने मला माझ्या वडिलांची उणीव देखील जाणवली. परंतु वडील आपल्या ज्या राजकीय वाटचालीमध्ये अर्ध्यातून निघून गेले, अर्ध्यातून निघून गेले म्हणजे त्यांनी बरीच काही स्वप्न रंगवली होती. आता जे तुम्ही म्हातोबा मंदिर बघताय हे देखील त्यांचं स्वप्न होतं. म्हणजे वडील जाण्यानंतर जे काही आम्ही त्यांनी त्यांचे जुने डॉक्युमेंट्स, कागदपत्र बाहेर काढले, त्याच्यामध्ये स्वतःच्या हाताने रेखाटलेलं म्हातोबा मंदिर आम्हाला त्या कागदपत्रांमध्ये बघायला मिळालं. म्हणजे एका व्यक्तीची किती मनापासूनची तळमळीची इच्छा कुठली असू शकते. तर मी देखील ठरवलं की बाबा सरपंच म्हणून नुसती नावाची पाटी नाही लावायची, तर खरंच आपल्याला गावाने देखील लक्षात ठेवलं पाहिजे की होती को अमकी तमकी गावची सरपंच, पण तिचा कार्यकाळ आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि ह्याच एका वाक्यावर फोकस करून मी सरपंच पदाची कारकीर्द चालू ठेवली. आणि सरपंच पदावर असताना देखील महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी, सबलीकरणासाठी अनेक उपक्रम मी गावामध्ये राबवले.
आपल्या तुमच्या मनात कधी आलं होतं का आपण मावळ तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसचं अध्यक्षपद तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते प्रभावीपणे क- कराल?
भाऊ, खरं सांगायचं झालं, लग्न झाल्यानंतर सरपंच पदाची निवडणूक म्हणजे हे माझं राजकीय कारकिर्दीतलं पहिलं पाऊल. आणि त्याच्यामध्ये पक्ष, कुठल्या पक्षाला कुठली संघटना असते, कुठला पक्ष काय काय पद्धतीचं काम करतो, हे एवढी मला माहिती नव्हती. परंतु एक टॅलेंट मला आजही वाटतं की माझ्यामध्ये आहे की बाबा राजकीय नेतृत्व करण्याचं काहीतरी मनापासून इच्छा देखील आहे.
गुण आहे, वडिलांकडून वडिलांकडून आलेला गुण आहे.
हा, ते व वडिलोपार्जितच माझ्यामध्ये ते आलेलं आहे बळ तेवढं. आणि त्यांच्या जाण्यानंतर का काय माहिती, पण एक जादूच्या छडीप्रमाणे ते माझ्यामध्ये आले असं मला तरी अनुभवायला बऱ्याच वेळा मिळतं. ते कारकिर्दीमध्ये म्हणजे खरं सांगायचं तर सरपंच पदावर काम करणं हे माझ्यासाठी पहिलं पाऊल होतं. आणि हे पहिलं पाऊल कुठेतरी चांगल्या पद्धतीने सांभाळत असताना एक मोठी जबाबदारी माझ्यावर येऊन पडली. कारण की सरपंच पदावर काम करत असताना मला हे इतकंसं माहीत नव्हतं की कुठला पक्ष असतो, त्याची काय काय कामं असतात, त्यांचे कोण पदाधिकारी असतात, त्यांची एक संघटना असते. परंतु जेव्हा मी सरपंच पदावर काम करत असताना महिला दिनाचा एक अगदी छान उपक्रम माझ्या गावामध्ये राबवला, त्यातून ज्या आत्तापर्यंत महिला सरपंच होऊन गेल्यात, आमची सोमाटणे धामणे एक ग्रुप ग्रामपंचायत होती, त्याच्यामध्ये ती विभक्त झाल्यानंतर ज्या कोणी महिला पहिल्या महिला सरपंच बनल्या त्यापासून तर माझ्या कारकिर्दीपर्यंतच्या सर्व महिला सरपंचांना आम्ही त्या दिवशी सन्मानित केलं. आणि त्यावेळी मावळ तालुक्याचे आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके हे तालुक्याचं नेतृत्व करत होते, परंतु त्यांच्या अर्धांगिनी देखील तेवढ्याच तालुक्यामध्ये सक्रिय आहे हे आम्हाला देखील कळालं होतं. मग आम्ही असा विचार केला की ताईंना जर आपल्या कार्यक्रमाला बोलवलं तर कार्यक्रमाची उंची अजून वाढणार आहे. या निमित्ताने ताईंना आम्ही आमच्या गावामध्ये कार्यक्रमाला आमंत्रित केलं. त्या दिवशी आम्ही सॅनिटरी नॅपकिनच्या मशीन्स देखील महिलांसाठी गावामध्ये उपलब्ध केल्या आणि खूप छान एकदम दिमागदार कार्यक्रम माझ्या धामणे गावाच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीतला खूप म्हणजे लक्षात राहण्यासारखा तो कार्यक्रम होता. कदाचित तोच ताईंच्या मनाला भावला असावा. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट मी ताईंना बोलले होते आवर्जून की ताई, आत्तापर्यंत जेवढ्या कोणी सरपंच असतील मग त्या माझ्या पॅनेलच्या नसल्या तरी चालतील, परंतु मी त्यांना स्वतः त्यांच्या घरापर्यंत जाऊन इन्व्हाइट केलं आहे. तर ताईंना माझ्या मनातली म्हणजे माझ्या वागण्यातली तीच एक गोष्ट मनाला भावून गेली की बाबा आपण जेव्हा राजकारण करतो तेव्हा आपल्या सोबतचे आणि विरोधातले हे सगळे आपल्याला समान असले पाहिजेत.
आणि ह्याच एका गोष्टीवर त्यांनी मला एवढ्या ताकदीचं मावळ तालुका अध्यक्षपद दिलं. दुसऱ्याच दिवशी मला त्यांचा कॉल आला की तुझं मी महिला अध्यक्ष म्हणून जर निवड केली तर तू सांभाळशील का? परंतु घाईघाईने कोणाचं तरी वरवर रूप पाहून पद देणं हे ताईंनी केलं नाही. त्यांनी जवळजवळ दीड ते दोन महिन्याचा कालावधी मला या गोष्टीसाठी दिला की तू व्यवस्थित विचार कर, आज तुझ्या मागं तुझं कुटुंब आहे, लहान मुलं आहेत, तुला वेळ देता येईल का? उद्या घरातल्या लोकांची तक्रार नको की बाहेरच जावं लागतंय, सारखा वेळ द्यावा लागतो. संपूर्ण विचार करून ठरवलं. परंतु खरं सांगायचं तर सासरच्यांनी तेवढ्याच ताकदीने हो म्हणलं आणि माहेरच्या लोकांनी म्हणले की एवढ्या मोठ्या पदावर तू एवढी मोठी होत चालली तर आम्हाला खूपच आनंद आहे त्या गोष्टीमध्ये.
मगाशी तुम्ही सांगत होता भाऊ हा तुमचा पाठीराखा आहे, मावळ तालुक्यात दुसरा भाऊ कोण?
मुळशी तालुक्यातील माझ्या घरातील कुटुंबातील माझा भाऊ हा माझा सख्खा भाऊ तर आहेच, परंतु रक्तापलीकडचंही नातं कोणतं मावळ तालुक्यात जोडलं असेल भावाचं तर ते सुनील अण्णा शेळकेंचं आहे.
जेव्हा तुम्ही मावळ तालुक्यात गावोगावी जाता, गाव बैठका येता, चर्चा करता, तेव्हा मावळची विठ्ठल आणि मावळची रखुमाई हे वाक्य नेहमी सांगत असता. काय वाक्य आहे, कोणाबद्दलचं ही उपमा आहे?
ही उपमा खऱ्या अर्थाने मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके आणि त्यांच्या अर्धांगिनी खांद्याला खांदा देणाऱ्या म्हणजे सारिकाताई यांच्याबद्दलचंच आहे. परंतु हे जनता म्हणती म्हणून आपण म्हणायचं अशी गोष्ट नाही आहे. हे प्रत्येक तळागाळातल्या शेवटच्या घटकातील महिला भगिनींनी म्हणा किंवा सर्व ज साम सर्वसामान्य जनताने, मावळवासियांनी अनुभव घेऊन हे वाक्य त्यांच्या तोंडातनं बाहेर पडतं, ही उपाधी त्यांच्या तोंडातनं बाहेर पडते. पण खरं सांगायचं तर माझ्या देवाऱ्यातले देखील विठ्ठल रुक्मिणी हे सारिकाताई आणि सुनील अण्णाच आहेत.
तुमच्या राजकीय कारकिर्दीतली सर्वात आशादायक बाब कुठली वाटली?
सर्वात आशादायक बाब म्हणजे सांगायचं झालं तर मी पहिलं पाऊल सरपंच पदाचं टाकलं आणि दुसरं पाऊल एकदम मावळ महिला अध्यक्ष पदाचं मिळालं, ते पण सुनील अण्णासारख्या कार्यसम्राट आमदारांच्या कार्यक्षेत्रात कार्यकाळात हे पद मला मिळालं, ही माझ्यासाठी खरंच आशादायी गोष्ट आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायचं झालं तर मी ज्या पक्षाचं म्हणजे राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करते त्याच जे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी खऱ्या अर्थाने त्यांच्या आर्थिक बजेटमध्ये माझ्या सर्वसामान्य महिलांचा विचार करत त्यांच्यासाठी एवढी पॉवरफुल योजना दादांनी काढली, याचा खरंच एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून मला खूप अभिमान वाटतो आणि कौतुकही वाटतं. आणि हीच खरी माझ्या राजकीय वा वाटचालीतील आशादायी गोष्ट आहे.
या सगळ्या आशादायी वाटचालीमध्ये किंवा ह्या सगळ्या योजनेमध्ये मावळ तालुक्यातल्या किती महिलांना त्याचा लाभ झाला आणि महिला अध्यक्ष म्हणून तुमचे काय प्रयत्न होते?
महिला अध्यक्ष म्हणून सांगायचं झालं तर जशी दादांनी ही योजना जाहीर केली त्यानिमित्ताने जनसन्मान यात्रा दादा गावोगाव घेतायत, त्या पार्श्वभूमीवर देखील आम्ही खूप छान नियोजन केलं. आणि जेव्हा दादा जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आमच्या तालुक्यात आले त्यावेळेलाच आम्ही जवळजवळ पंच्याऐंशी हजाराचं टार्गेट कंप्लीट केलं होतं की लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सर्व महिला भगिनींपर्यंत पोचला पाहिजे. या निमित्ताने आम्ही जागोजागी म्हणजे गावोगावी कॅम्प लावले किंवा ता तालुक्याचं गाव असेल किंवा बाजारपेठेचं गाव असेल की जिथं सगळ्यांना येणं सोयीस्कर आहे, अशा ठिकाणी देखील आमदार साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली मोठमोठे कॅम्प आम्ही उभारले होते की कोणाची गैरसोय होऊ नये म्हणून.
मावळ तालुका शहरी आणि ग्रामीण भागात विखुरला आहे. मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावात शहरात आपण जेव्हा जेव्हा जाता तेव्हा महिलांचा गराडा आपल्या भोवती असतो आणि सेल्फी असतील किंवा फोटोज असतील हे सातत्याने महिला आपल्यावर काढत असतात आणि त्यांच्या छबी व्हॉट्सअपला स्टेटसला कायम दिसत असतात. किती समाधानी आहात?
आता हे समाधान म्हणजे शब्दात व्यक्त होण्यासारखं नाही, कारण मी खूप एकदम सर्वसामान्य कुटुंबातली महिला होते. आज तिला एवढी उंची आणि माझ्या नावाला खऱ्या अर्थाने झळाळी देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते सुनील अण्णांनी केलं आहे, सारिकाताईंनी केलं आहे. आणि ताई अण्णांबद्दल गोष्ट आवर्जून एक सांगावीशी वाटते की ज्या दिवशी ताईंनी मला महिला अध्यक्षपदी विराजमान केलं, प्रत्येक जणांनी शुभेच्छांचे फोन केले, पण माझ्या भावाने मला एक वाक्य त्यावेळी सांगितलं आहे की आयुष्यात मरेपर्यंत सगळ्यांना विसरली तरी चालेल, परंतु त्या ताईंना किंवा त्या सुनील अण्णांना आयुष्यात कधी विसरू नको. कधी अजून माझा भाऊ किंवा अण्णा समोरासमोर आले नाहीत, परंतु खरंच एक मोठा भाऊ म्हणून, पाठीराखा म्हणून त्याचे हे वाक्य कायम माझ्या हृदयावर कोरलेले राहतील. आणि खरंच त्यांचे उपकार मानावे तेवढे कमी आहेत की त्यांच्यामुळं आज मी एवढ्या मोठ्या पदावर विराजमान झाले की लोक आता माझ्यासोबत सेल्फी घेऊ इच्छितात किंवा माझ्यासोबत फोटो घेतात आणि तो आपल्या स्टेटसला ठेवतात. याच्यापेक्षा आपल्या कामाची पोचपावती काय असू शकते?
राजकारणामधलं भविष्यातलं स्वप्न काय?
राजकारणातलं स्वप्न किंवा भविष्य ठेवून मी राजकारणात आलेच नाही. कदाचित म्हणजे नाही का, कर्माप्रमाणे माणूस म्हणतो फळ भेटत असतं किंवा आपण जर प्रामाणिक कुठलं काम केलं तर त्याचं फळ आपल्याला परमेश्वरच स्वतः देत असतो. जसं वडिलांचं माझं अर्धवट राहिलेली स्वप्न कुठंतरी माझ्या अनुषंगाने सत्यात उतरतायत, ते बघून माझं माहेर सासर दोन्हीही समाधानी आहेत. परंतु सरपंच झाल्यानंतर मनातही असं स्वप्नातही वाटलं नाही की कधी मी महिला अध्यक्ष मावळ तालुक्याची होईल. आणि भाऊ एक गोष्ट इथंही नमूद कराशी करावीशी वाटते की जेव्हा माझं लग्न झालं, अगदी बारावी झाल्यानंतरच लगेच त्याच वर्षी माझं लग्न झालं, परंतु आजही माझ्या माहेरच्या लोकांना वाटतं की आपली मुलगी खूप लांब दिली आहे आणि आपल्या मुळशी तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात एवढ्या लांब मुलगी गेली आपली. त्यांना अजूनही वाटतं आपली मुलगी खूप लांब राहते आणि मुळशी त्यांना असं वाटतं की बाबा मावळात दिली, लांब गेली. परंतु जेव्हा मी आता महिला अध्यक्ष म्हणून मावळ तालुका फिरते तर अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझा आहे मावळ तालुका आणि माझ्या मावळ तालुक्यासारखी श्रीमंती ही कोणत्याच तालुक्याला नाही आहे. आणि त्या स- तालुक्याला सोनं कोणी केलं असेल तर ते सुनील अण्णांनी केले आणि त्या परिसा समान व्यक्तिमत्वासोबत आज सोबत बसण्याचं भाग्य त्यांच्या घरातील लेकीला लाभतंय, हे त्यांच्यासाठी खूप आनंददायी आहे. आणि स्वप्न सांगायचं झालं तर माझं कुठलंही स्वप्न नाही. जसं मी सरपंच पदावर विराजमान झाल्यावर काय होतं की बाबा लोकांनी नाव काढलं पाहिजे की दिपाली गराडे कधीतरी धामणेगावची सरपंच होती, असं आपण अशी कारकीर्द करून ठेवायची. आणि तीच इच्छा आत्ता माझी महिला अध्यक्ष पदावर असताना मला आता बरेच जण विचारतात, ताई तुमचं पुढचं विजन काय, पुढचं स्वप्न काय? परंतु आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्या दिवशी मी महिला अध्यक्ष झाले त्या दिवशी मी भाषणामध्ये अण्णांना शब्द दिला होता की अण्णा, तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलाय त्याला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही, तुमच्या विश्वासाला पात्र ठरन. आणि तेच टार्गेट मला महिला भगिनींच्या संघटनेचं करून दाखवायचे, तेच मला अण्णांपुढं सादर करायचे. याच्या पुढं माझं कुठलंही स्वप्न नाही आहे, हे मी अण्णांना स्वतः वैयक्तिक देखील बोलून दाखवलेलं आहे.
माझं कुठलंच स्वप्न नाही, जे काम करायचं ते ठामपणे विश्वासाने करायचं आणि त्यात यशस्वी व्हायचं, हेच आजच्या आपल्या जागर स्त्री शक्तीचा आवाज कर्तृत्वाचा या विशेष कार्यक्रमात मावळ तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आणि धामण्याच्या सरपंच दीपालीताई गराडे यांनी व्यक्त केलं आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.